बुद्धांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाच्या घटना पौर्णिमेलाच घडल्या आहे. भगवान बुद्ध हे करुणेचे महासागर होते. त्यांच्याजवळ अपार अशी करुणा होती. ते सम्यक संबुद्ध होते. मार्गशीर्ष पौर्णिमेला घडलेली घटना पाहूया. सिद्धार्थ गौतमाचा देवदत्त हा लहानपणापासूनच द्वेष करायचा. मोठा झाल्यावर सुद्धा त्याच्या मनातील द्वेषाची भावना काही कमी झाली नाही. देवदत्ताने भगवान बुद्धांना तीनदा मारण्याचा प्रयत्न केला, पण तो एकदाही सफल झाला नाही. यावेळी भगवान बुद्ध राजगृहामध्ये होते. राजगृहामध्ये त्यावेळी राजा अजातशत्रूचे राज्य होते. देवदत्त हा अजातशत्रूचा चांगला मित्र होता. देवदत्त हा अजातशत्रूकडे गेला व त्याच्या हत्तीच्या तबेल्यातील रक्षकाला म्हणाला की मी राजाचा नातेवाईक आहे, माझे एक काम कर. माझे काम जर तू केलेस तर मी तुमचा पगार वाढवू शकतो किंवा तुम्हाला उच्च पदावर नेऊ शकतो. त्याचे हे बोलणे ऐकून त्या रक्षकाला खरे वाटले व देवदत्ताचे म्हणणे ऐकले. देवदत्ताने सांगितले की ज्यावेळी तथागत भगवान बुद्ध रस्त्यावर येतील त्यावेळी नालागिरी हत्तीला तू रस्त्यावर सोड. तो नालागिरी हत्ती अगदी पिसाळलेला होता. त्याला मद्य पाजून तथागत ज्यावेळी रस्त्यावरून चालले होते त्यावेळी त्या रक्षकाने नालागिरीला सोडले. सगळे लोक इकडे तिकडे पळू लागले. रस्त्यावर खूप गोंधळ उडाला होता. तेवढ्यात भगवान बुद्ध नालागिरी हत्तीच्या जवळ गेले व त्याला प्रेमाने करुणेने थोपटले. तथागताच्या करुणामय स्पर्शाने नालागिरी हत्ती एकदम शांत झाला व तथागताच्या चरणावर नतमस्तक होऊन त्यांच्या समोर बसला. तथागताने आपल्या करुणेने नालागिरी हत्तीला जिंकले, त्याच्यावर विजय मिळवला. भगवान बुद्धाला मारण्याचा हा देवदत्ताचा तिसरा प्रयत्न होता, तोही असफल झाला. भगवान बुद्धाला मारण्याचा हा त्याचा प्रयत्न अजातशत्रूला माहीत झाला व त्यामुळे देवदत्ताची अजातशत्रू बरोबर असलेली मैत्री संपुष्टात आली. तथागतांचा नालागिरीवर विजय झाला. ही घटना मार्गशीर्ष पौर्णिमेलाच घडली. त्यामुळे ही पौर्णिमा सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये प्रज्ञाशील, करुणा, मैत्री खूप महत्वाची आहे. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये धम्माच्या मार्गानुसार आचरण करूया, अष्टशिलेचे पालन करूया. पुन्हा एकदा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा.